की मुंबईकडे चला. आपल्या गावातल्या जेवढ्या गाड्या, एक बी गाडी घरी ठेवायची नाही. तुम्हाला मुंबईत राहायचं नाही ना, तुम्ही राहू नका, पण 29च्या मोर्चाला फक्त मुंबईला हजर राहा. याच्यापेक्षा काय सूट पाहिजे तुम्हाला आता? सगळ्या गोदापट्ट्याला, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पण ते सांगितलं, तुम्ही फक्त मुंबईपर्यंत चला. आपल्या गावात 40 ते 50 गाड्या आहेत, मोजिल्यात आम्ही, तुम्ही किती नाही म्हणा. हा, आम्ही घरात म्हणजे कुणाच्या घरात गाडी आहे बुवा, कसं काय बुवा, मास्तर कोण आहे, डॉक्टर कोण आहे, वकील कोण आहे, कोणाकोण. जवळपास त्या दिवशी मोजले आम्ही तर काय 47 का काय गाड्या भरल्या होत्या. कोणतरी मागून आलं ते मला आणखीन 14 विसरला तुम्ही. अरे म्हणलं दे मग इकडं कोणाच्या आहेत. आपली एक बी गाडी, आमचं म्हणणं आहे तुम्ही मुंबईत थांबू नका, तुम्ही फक्त मुंबईपर्यंत वाटा लावायला चला, तुम्ही वापस या, मी बघतो आरक्षण कसं काय देत नाहीत. फक्त घरी गाडी ठेवू नका, कुणाची राहिली ना मला हळूच सांगा, तुम्ही बोलू नका, तुम्ही काय बोलू नका, फक्त कोण नाही आला ना, होय काका हा गाडी घ्यायची ना, हा बघा मी घ्यायलाच लावतो नुसती गाडी, काका कोण हा घेतलं गाडी, नावं घेतलेत मी नावं घेतलेत, मी काय गावापुढं खोटं बोलन का बरं? गावापुढं कसं खोटं बोलन मी? सगळ्यांचे नाव घेतले, एक बी गाडी नाही राहिली, जे राहिले त्याला हळू सांगा, तुम्ही सांगणारे बी आहेत मला, तुम्ही ते बी टेन्शन नका घेऊ, सांगणारे पण आहेत, ते म्हणणार हळू जा होते बरं का. हा आपण सगळ्या गाड्या घ्यायच्यात आणि हेच मी जे सांगितलं ना हेच तुम्ही बाकीच्या बैठकात सांगा. इकडं दावरवाडीपर्यंत जा, इकडचा असा सगळा गोल पट्टा घ्या आपला सगळा, कारण मला काही व्हाय नाही, मी आत्ताच नांदेडहून हिंगोलीहून दवाखान्यातून आलो आहे, तरी बळच म्हणलं जसं होईल तसं चला, भांबेरीच्या खांद्यावर काही जबाबदारी देऊ, तिकडं पलीकडं तीर्थापुरीकडं काही दिली, काही गाड्या त्यांच्या फिरत्यात तिकडं, पलीकडं ते विकीन ते तिकडं फिरायला लागलेत, पलीकडं घनसांगवीवाले माऊलीन ते, अशा सगळ्यांनी एक वेगळ्या वेगळ्या टीम केल्यात. तर मग आपल्या भांबेरीवाल्यांनी बी इकडची जरी बाजू घेतली सगळी, जेवढे शक्य होईल तेवढे 50-60 गावं, आपल्याला ते आधार होईल. कारण ह्यावेळेस जिंकायचे, लेकरावर विनाकारण संकट आणायलेत, असून संकट आणायलेत. गॅजेट घेतले, सगळं घेतलंय, समितीनं वाचलेत, 11 महिने झालं वाचित येत, आता कवर वाचितो, 11 महिने झालं वाचित येत, वाचणारच तुम्ही कवर. त्यावेळेस एक मंत्री महोदय आले, कशाला आले त्यांना मिळ नाही मला मिळ नाही, काहीच नाही, काहीच नाही ठरलं. बरं आले तर आले, इतक्या लांब आले लातूरला आणि काहीच नाही. त्यामुळे ते बी आपल्या डोक्यात ठेवायचं, या चर्चा फिरच्या होत राहत्या. आणि भांबेरीने त्या बघितलेलं आहे सगळं, चर्चा फिरच्या मंत्री फंत्री सगळे बघितलेले आहेत. त्याच्यामुळे आपण कशावर विश्वास नाही ठेवायचा. हे एरंडाचं गुऱ्हाळ सुरू राहील. आपली आपली 29ची पक्की तयारी करायची, मुंबईकडे जायचं, एक घर ठेवायचं नाही. तुम्हाला मिळालंय आरक्षण, तुमच्या कोणीतरी पाहुणे आहेत, मित्र आहेत, जवळचे नातेवाईक आहेत, मामा आहेत, मावशी आहेत, काका आहेत, त्यांचंही लेकरांचं कल्याण होणार आहे. म्हणून ज्यांना मिळालं ना ते सगळ्यात जास्त पळायचं आहे. आता तुम्ही थंड पडू नये म्हणून आलोय मी. बैठक घ्यायचा उद्देश नव्हता. असं बी काय नाही की हे गाव सक्रिय नाही, एक बी माणूस या गावातला घरी राहत नाही. काही कार्यक्रम काम सांगा त्यांना, पुरेचे पुरं येतं लगेच. पण थोडंसं म्हणलं आपण जाऊन यांना सांगून यावं, म्हणजे उद्याच्याला हे 100% सगळे पेटणार. कारण त्या दिवशी रजनीश भाईंनी सांगितलं होतं मी की तुम्ही आसपासचे गावं घ्या, मला यायची वेळ नका येऊन देऊ. कारण हे सगळ्यांनी जर पळापळ चालू केली तर ते कडीला जातं आहे. एखाद वेळेस 26 तारखेला गावच्या सगळ्या घराघरातून भाकरी पण लागणार आहे. शक्यतो जर लईच पोरं मुक्कामाला आले, कारण सांगता येत नाही, लईच लोक यायचा अंदाज दिसतोय. जे मी आता पश्चिम महाराष्ट्राचा, मराठवाड्याचा, काही विदर्भाचा दौरा केला आहे, तिकडं नाशिक ते बी उत्तर महाराष्ट्रातलं खानदेशातलं केलं आहे, लई लोक येतील असं वाटतंय मुक्कामीच. जर आकडा वाढला, तसं सांगितलं आपण महाकाळ्याला त्यांना की जेवायची व्यवस्था सगळ्या तिकडंच करा, घरं उघडून ठेवा. मराठा समाजाला घरंही उघडून ठेवावं लागते. पाऊस जर आला तर लेकरं पावसात झोडपतेन, तर त्यांनी सांगितलं आम्ही घरं पण उघडे ठेवतो, मंगल कार्यालय ते कारखाना पण पुरा उघडा ठेवतो पोरांना झोपायला, इथून तिथून घरं येतं, कॉम्प्लेक्स आहेत ते पण उघडे ठेवतात. हाल होत असतात पोरांच्या लांबच्या येणारे. एखाद वेळेस जर संध्याकाळी लईच मुक्कामी आले तर अचानक घराघरी 4-4 5-5 भाकरी, दोघा जणांची भाजी असं सगळं अंतरवालीत पोहोच करावं लागेल लवकरच, म्हणजे ते ताण होणार नाही. कारण ही बी लई मोठी जबाबदारी. मुंबईला आपले सगळेच निघतो, पण ते पोरं भिजली, बाहेरगावचे लेकरं असतात, त्यांना काय माहीत नसतं कुंकड जायचं काय, ते फक्त मुंबईचा जाण्यासाठी आरक्षण मिळवण्यासाठी समाजासाठी येडे झालेले पोरं आहेत की आम्हाला काही करून आमच्या समाजाच्या लेकराला हे मिळवून द्यायचं आहे. इथं आल्यावर पाऊस आला तर खूप हाल होते, आंतरवालीत तेवढी सुविधा नाही आहे, किती माणसं बसून बसले तर किती बसणार आहेत घरांनी पण. त्यामुळे आपण हवेच्या कडेचे सगळे गावं सांगितले. हे कामं तुम्हाला करायचे जातात, ते मी सांगतोय, ते हे तुम्हाला.